राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रेरणा घेऊन या पुढील काळात कार्य करणार आमदार संग्राम जगताप. आमदार संग्राम जगताप यांनी गोरक्षणार्थ घेतलेल्या भूमिकेबद्दल श्री शिव गोरक्षनाथ बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सत्कार. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोहत्या थांबवण्यासाठी काम करण्याचा निर्धार संग्राम जगताप यांनी केला. नुकत्याच कत्तलखान्यावर सुरू असलेल्या छापेमारी बाबत बजरंग दलाचे गोरक्षक यांना घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालय येथे त्यांनी जाऊन प्रशासनाचा सत्कार केला व त्यानंतर आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांच्या या भूमिकेनंतर बोल्हेगाव येथील नाथ संप्रदायातील महंतांच्या हस्ते आज गुरुवारी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी मच्छिंद्रनाथाची आरती केली व प्रसारमाध्यमांशी बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बाबत नागपूर येथील रेशीमबाग येथे झालेल्या कार्यक्रमाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी गुरुवर्य अशोकनाथजी महाराज, मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, विशाल गणपती देवस्थानाचे विश्वस्त माणिकराव विधाते तसेच आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या अहिल्यानगर शहरामधील बोलेगाव या उपनगरामध्ये असणारं गोरक्षनाथ देवस्थान, या देवस्थानच्या वतीनं आज या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम करण्यात आला. आणि निश्चितच आता जी बाबांनी जी भावना व्यक्त केली की गेल्या काही 15-20 दिवसामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सातत्याने पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं ज्या गोहत्या करणाऱ्या काही वेगळ्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम हे पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. आणि जिथं जिथं आमचा हा गोरक्षक बांधव त्या ठिकाणी सातत्यानं आपल्या स्वतःचा कुठेही जीवाची पर्वा न करता आपल्या स्वतःच्या प्रपंचाकडे दुर्लक्ष करून सातत्याने तो प्रयत्न करतो की आपल्या गोमातेचं रक्षण झालं पाहिजे. त्याच्याकरता काही हे जे लोक आहेत गोहत्या करणारे हे रात्री अपरात्री पहाटेच्या वेळेला हा गोमातेला गाड्यांमध्ये घेऊन जाण्याचं जे काम करतात गुप्त पद्धतीने, त्याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवण्याचं काम हा आमचा गोरक्षक बांधव करत असतो. आणि त्याच्या पाठीमागं खंबीरपणानं आज आमच्यासारखे धर्मकार्य करणारे तरुण कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहेत. त्यांना जिथं जिथं संरक्षण लागेल त्या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना बळ देण्याचं काम करणार आहे. आणि आमचा मानस आहे की पुढच्या काळामध्ये जिथं जिथं अशा घटना घडत असतील संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा हा गोहत्यामुक्त जिल्हा करण्याकरता आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्याच्याकरता आम्ही वाटेल ते करू. आणि हा जिल्हा एक जसं महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर एक आपल्या ह्या गोमातेला एक राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. आता पुढच्या काळामध्ये या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान ज्यांना एक जगभरामध्ये एक वेगळी ख्याती त्यांची ओळखली जाते, तर त्यांच्या नेतृत्वाखाली मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या गोमातेचं जसं एक राज्यमाता म्हणून उल्लेख झालेला आहे, तर त्यांच्या प्रयत्नातून, मोदीजींच्या प्रयत्नातून मला खात्री आहे की ती लवकरच ही राष्ट्रमातेचा देखील दर्जा या गोमातेला मिळणार आहे. आणि त्याच्या संरक्षणाची जबाबदारी जे हिंदू धर्म कार्यातील आपल्यासारखे जे युवक असतील ते करत राहतील. आणि ज्या ज्या वेळेला त्यांना कुठल्याही आमच्या गोरक्षक बांधवांना जिथं जिथं अडचण येईल तिथं आम्ही सगळे मंडळी त्यांच्या पाठीमागे उभा राहू आणि हे धर्मकार्य, गोमातेचं रक्षण कार्य, अनेक गोशाळा निर्मितीचं कार्य हे पुढे घेऊन जाण्याकरता आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.
गोहत्या रोखण्याचा निर्धार केलेला आहे. उपाययोजना कशा प्रकारे केल्या?
उपाययोजना ज्या ज्या ठिकाणी आज तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये कायदा झालेला आहे आणि जो कायद्याच्या विरोधात वागत असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न असणार आहे की या सरकारच्या माध्यमातून जसं काही प्रवृत्ती असतात त्यांच्यावरती काही वेगवेगळ्या कारवाई होतात की MPD सारखी कारवाई असेल, मोक्या सर्वे कारवाई असेल, ते येणाऱ्या काळामध्ये याच्यावर आम्ही आवाज उठवणार आहोत की जे याच्यावरती जर असे वारंवार जर गुन्हे दाखल होत असतील काही मंडळीवरती आणि त्यांना जर परत त्यांची जर हिंमत होत असेल, त्याच कायद्याच्या विरोधात जर वागत असतील तर त्याच्या विरोधामध्ये MPD सारखा कायदा असेल, मोकांतर्गत कायदा असेल, याच्यामध्ये ह्या कायद्यामध्ये बदल करून घटना दुरुस्ती करून हे सगळे त्याच्यामध्ये समावेश करण्याची मागणी आम्ही सरकारकडे देखील करणार आहोत. आणि जिथं जिथं आम्हाला गोरक्ष बांधव सांगतील इथं अशी अडचण तिथं अशी अडचण येतील, तर प्रशासनाच्या मदतीनं त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आज महायुतीचे सर्व आमदार नागपूर अधिवेशन दरम्यान जे रेशीमबाग आपलं संघ कार्यालय आहे त्या ठिकाणी गेले, तुम्ही नव्हता तिथं. जर असताल तर काय भूमिका आहे?
नाही, मी आता नगरमध्ये होतो, तिथं मी नसल्यामुळे तिथं मी जाऊ शकलो नाही, पण पुढच्या वेळेला ज्यावेळेला नागपूर आम्ही जाऊ तर निश्चित तिथं संघ कार्यालयाला भेट देऊ, तिथं संघ कार्यालयामध्ये काम करणारे जे काही मान्यवर मंडळी असतील त्यांची भेट घेऊ, त्यांच्याकडनं एक चांगली प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये आम्ही ती प्रेरणा घेऊन काम करणार आहोत.
आदेश. शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज की जय हो. आपल्या शहराचे नवनिर्वाचित आमदार साहेब श्री संग्राम भैया जगताप यांनी जो काल झालेला प्रकार आमच्या बजरंग दलाच्या बंधूंना सोबत घेऊन जो पाठिंबा दर्शविला आणि जो एक मोठं कार्य केलेलं आहे त्याच्यासाठी आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. इथून पुढे भैयांच्या हातून देश धर्माची, गोसेवाची, वडीलधाऱ्या माणसांची सेवा घडवू. आणि विशेष म्हणजे भाऊंचं पूर्ण कुटुंब हे धार्मिक आहे. इथून पुढून धर्माची आणि समाजसेवेची त्यांच्या हातून चांगली सेवा घडवू, एवढंच बोलून मी दोन शब्द पूर्ण करतो.